पक्षाचे कार्यकर्ते म्हणून पक्षाची भूमिका कशी सांगाल?
आता इथं बघायला गेला तर आमचे दैवत नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या विकास कामं एवढी त्यांनी केल्यात, त्यांनी प्रचंड यांनी कामं केल्यात विकासाची. म्हणजे कागलचं यांनी पूर्णपणे विकास कामं असे केल्यात, त्यांनी पूर्णपणे बारामतीच करून टाकल्यात कागलचे. भरपूर त्यांनी विकास कामं केल्यात मुश्रीफ साहेबांनी.
म्हणजे ही जी युती झाली आहे तर ही युती भविष्यातही टिकेल, कारण ती विकासासाठी आहे असं?
हो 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 हो. आमचे साहेब मुश्रीफ साहेब व राजेसाहेब यांनी ही युती आहे की नाही, ही लोकांना मान्य झालेली आहे. आता युती युती भविष्यात असा विकास काम करेल की नाही होते, म्हणजे कागलचं नावलौकिक ह्या देशात होईल एवढी म्हणजे या दोघांची युती लोकांना मान्य झालेली आहे आता.
कागलमध्ये अजून काही विकासाची कामे अपेक्षित आहेत?
कागल म्हणजे तसं बघायला गेलं तर विकास कामं थोडीफार फक्त राहिली आहेत, पण 99.9% विकास कामे मुश्रीफ साहेबांनी ही त्यांच्या प्रयत्नातून म्हणजे त्यांनी केलेलेच आहेत ही काम आता म्हणजे.
आता जर ही युती निवडून आली तर राहिलेल्या म्हणजे कामं असतील किंवा जनतेच्या अपेक्षा पूर्ण करेल?
हो हो हो, नक्कीच नक्कीच.